सप्रेम नमस्कार. माझं नाव मिठू त्रिंबक आंधळे, ST depot Karjat, Raigad विभाग म्हणजे रायगड जिल्हा. तर मला हे पुस्तक मी मागवलं होतं ऑनलाईन, मला मिळालेलं आहे. आणि गोष्टीरूप हरिपाठ अनिल म फडणवीस यांचं हे पुस्तक आहे आणि अतिशय दर्जेदार पुस्तक आहे. सांगायचा विषय म्हणजे याची जी पानं आहेत या पुस्तकाची, ही पण अतिशय छान स्वरूपातील आहेत आणि याच्यामधले जे विश्लेषण आहे गोष्टीरूप केलेलं आहे ते अत्यंत उत्तम दर्जाचं आहे. आणि याच्यासोबत मला एक छोटंसं हरिपाठाचं पण पुस्तक भेट देण्यात आलेलं आहे, Neemtree publication house Pune यांचं, म्हणजेच आपल्या ग्रंथप्रेमी या प्रकाशनाचं हे पुस्तक मला मिळाले. अतिशय उत्तम दर्जाचं, उत्तम क्वालिटी, उत्तम क्वांटिटी, म्हणजे 202 पानाचं पुस्तक आहे. अतिशय छान पुस्तक मला मिळालेलं आहे आणि ग्रंथप्रेमीचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो, ज्यांनी हे पुस्तक आपल्यासाठी फेसबुकवरती ऑनलाईनवरती उपलब्ध करून दिलं. मला तिथे हे पुस्तकाची लिंक मिळाली आणि तिथून हे पुस्तक मी मागवलं. खूप छान पुस्तक आहे, अतिशय उत्तम दर्जाचं पुस्तक आहे. धन्यवाद ग्रंथप्रेमी, धन्यवाद खूप.